गोंदिया जिल्ह्यातील बाघ नदीच्या घाटातील रेतीचा उपसा करून ती रेती मुंडीपार जंगल परिसरातील मारबत घाटावर गोळा करून त्या रेतीची अवैधपणे वाहतूक करणाऱ्या दोन ट्रॅक्टरला आमगाव पोलिसांनी पकडले. या प्रकरणात 16,12,000 रुपये किमतीचा माल जप्त केला. Tractor MHR 35 AR 3002, trolley MH 35 AW 5577 मध्ये एक ब्रॉस रेती किंमत 6,000 व ट्रॅक्टर किंमत 7 लाख व ट्रॉली किंमत 1,50,000 असा 8,56,000 रुपयांचा माल, तर दुसरा ट्रॅक्टर MH 35 AJ 1855, trolley MH 35 AJ 9886ची पाहणी केली असता ट्रॉलीमध्ये एक ब्रॉस रेती किंमत 6,000 व ट्रॅक्टर किंमत 6 लाख व ट्रॉली किंमत 1,50,000 असा 7,56,000 एकूण 16,12,000चा माल जप्त करण्यात आला. या कार्यवाहीमध्ये नामे लखन खेमचंद मानकर वय 33 वर्ष, पूनम सुखराम मडावी वय 25 वर्ष, राजेंद्र नंदलाल बोपचे वय 50 वर्ष, टीकाराम श्रीराम मेश्राम वय 30 वर्ष, संदीप मंगुल दखनकर वय 29 वर्ष, हितेश रोशनलाल सुरसाऊत वय 24 वर्ष, शुभम राजेंद्र बोपचे वय 24 वर्ष, सर्व राहणार मुंडीपार, तालुका आमगाव यांच्याविरुद्ध आमगाव पोलिसात भारतीय न्याय संहिता कलम 303, 235 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस हवालदार खुशालचंद बर्वे करीत आहेत. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनाखाली आमगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नरेश शहारे, पोलीस हवालदार खुशालचंद बर्वे, लिखीराम दसरे, विनोद उपराडे, चेतन शेंडे, असीम मन्यार, नितीन चोपकर यांनी कार्यवाही केली आहे. पोलिसांनी केलेल्या कार्यवाहीमुळे अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas news channel, Gondia.